नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज पुण्यातील लोहियानगर प्रभाग क्रमांक एकोणीस कासेवाडी भागात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पुणे शहर पोलीस आयुक्ताकडून मार्गदर्शक शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार व इतर अधिकाऱ्यांनी लोहियानगर भागातील रहिवाशांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी प्रयत्न केला.
घेतलेली आहे आणि मला वाट मला असं वाटतं की बहुतेक सहा ते सात वर्षानंतर सर्व धर्मियांची, सर्व समाजाची एकत्र बैठक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या संगनमताने, सहकार्याने ही बैठक लावलेली आहे. सर, खडक पोलीस स्टेशनच्या अनुषंगाने ही बैठक मीटिंग आपण आयोजित केलेली आहे.
लोहियानगर कासेवाडी या भागामध्ये मातंग समाजाला टार्गेट केलं जातं. मातंग समाजातील खवळे असतील, थोरात असेल, डावरे असेल, कांबळे असेल, अशा कुटुंबांना सर टार्गेट करण्यात येतं. त्याच्यातील काही कुटुंब घर सोडून निघून गेली. समाजामध्ये रोष निर्माण होतोय. समाज म्हणतो की समाजामध्ये कोण वाली आहे का नाही. आज दादा या ठिकाणी बसलेत, आमच्या समाजाचे खूप मोठे लीडर आहेत. मी दादांना विनंती करेल, दादा समाजावर तुमचं लक्ष असावं, कारण या ठिकाणी परवा दिवशी झालेली घटना आहे, तो कोणत्या पक्षाचा असो किंवा कोणत्या घटनेचा असो, संघटनेचा असो, मी समाज म्हणून या ठिकाणी आलोय साहेब. समाजावर आमच्या तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. पोलीस प्रशासनाने आमच्या समाजाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे, कारण समाज आमचा घाबरणारा समाज आहे.
झाली, लोकवस्ती झाली तेव्हापासून आमचं कुटुंब आहे. आदरणीय रमेशदादा बागवे साहेब आम्हाला ओळखतात खवळे परिवारांना. गेल्या अनेक वर्षापासून सर त्या ठिकाणी एक समाजवाद्याचं तिथं वास्तव्य होतं, खूप चांगलं वास्तव्य होतं. अनेक महापुरुष त्या ठिकाणी राहून गेलेले आहेत, अनेक नेते त्या ठिकाणी राहून गेलेत. अशी लोकवस्ती म्हणून डॉक्टर राम मनोहर लोहिया ही ओळखू यायची. परंतु गेल्या काही वर्षापासून तिथे एस आर ए नावाच्या एका प्रकल्पामुळे एक जातीय तेढ त्या ठिकाणी जाणीवपूर्वक निर्माण केला जात आहे. गेल्या काही वर्षापासून जाणीवपूर्वक हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणावर टार्गेट केलं जात आहे आणि हिंदूमध्ये जे ॲक्टिव्ह समाजसेवक आहेत, जे समाजाचं काम करतात, उद्या माझ्यावरही हल्ले होणार आहे. मी अश्रू नामदेव खवळे आता सांगतो की येणाऱ्या काळामध्ये माझ्यावरही हल्ला होणार आहे, कारण जो बोलतो त्यांना मारलं जातं आणि ह्यांना मारणा मारण्यासाठी पैसे कुठून येतात हे पाहिलं पाहिजे.
लोहियानगर भागामध्ये अनेक अवैध धंदे, उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर भंगाराची दुकानं असतील, मटणाची दुकानं असतील, वेगवेगळे एस आर एच्या माध्यमातून विक-, विकसकाकडून येणारे पैसे असतील, अशा अनेक पैशाचा जो बेकायदेशीर जो पैसा आहे तो गुन्हेगारी क्षेत्राकडे जाणीवपूर्वक वळवला जात आहे. तरुण मुलांना त्याची माती भडकून त्यांना या प्रक्रियेमध्ये आणलं जात आहे. मी जाणीवपूर्वक बेजबाबदारपणे नाही तर जबाबदारपणे बोलतोय सर. अमितेश कुमार सरांना मी विनंती करतो, संदीप सिंग गिल सरांना विनंती करतो, चौकी सर इथे कोणाचंही नियंत्रण या ठिकाणी दिसून येत नाही. कारण अनेकदा माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज सहित माझ्याकडे फोटो आहेत. अनेकदा तिथं कोणताही मातंग समाज असो किंवा कोणताही हिंदू समाजाचा ज्याचं आडनाव कांबळे, कवळे, जाधव किंवा कोळी किंवा इतर काही असेल, मराठी माणूस असेल तर त्याची तक्रार घेतली जात नाही. ही जाणीवपूर्वक अमितेश कुमार साहेबांसमोर मी बोलतोय. येणाऱ्या काळामध्ये जर अशी परिस्थिती घडली तर उद्या भविष्यामध्ये काही वेगळं होईल, कुठल्याही समाजाने केलं नाही पाहिजे. कारण भविष्यामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं ह्याच्यामध्ये पोलिसांनी जबाबदारी घेऊ. आमच्या मातंग समाजाला कोणीही वाली नाही.
पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण बात- बातम्यांसाठी. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये. धन्यवाद.